आनंद पोटात माझ्या मावेना रे मावेना, कारण आपलं वजन आलं आहे ना सिक्स्टी सेवन पॉईंट एट. जुळलं नसेल, पण माझं वजन कमी झाल्यामुळे पप्पांनी फुल टू डान्स चालू केलेला. At least I think so. I don't know about Malaika Arora Khan, but मी तरी कन्सिस्टंटली डक वॉक करतोय, कारण लेग्स माझे अजून सोर आहेत. मी विचार केला कॉफी पिऊन अजून पोट क्लिअर होईल, अजून वजन कमी होईल, बट कॅलरी डेफिसिटवाल्यांच्या नशिबात ते नसतं. गप जिमला गेलो, अपर बॉडी वर्कआउट. आजसुद्धा आजसुद्धा तुमच्या भावाने पी आर केलेला आहे twenty K G into six reps for dumbbell incline press. Extremely proud of myself. दुसरं कोण असेल नसेल मला फरक पडत नाही. बाकी मग विचार केला की चालत चालत आपण चंद्रावर जाऊया, पण मी रिटर्न आलो, कारण आपल्याला काय मोदक खायचे चंद्रावर मिळणार नाही. फुगे घ्या फुगे, हातावर फुगे, छातीवर फुगे, सगळीकडे फुगे वड्या पडत आहेत. वीक वन आणि वीक सेवनचा मी गणपतींच्या शेवटच्या डेला तुम्हाला एक फिजिक कम्पॅरिझन दाखवतो. घरी आलो तर मला चक्कर यायला लागली, आंबट खायची इच्छा होते. I mean no no आंबट खायची इच्छा नाही होते, जस्ट दही खाल्लं मी, त्याच्यामध्ये शुगर फ्री टाकलं. दही आंबट होती पण मी त्याला गोड केलं आणि खाल्लं. चक्कर येत होती कारण मी निव्वळ कॉफीवर जिमला गेलेलो आणि खूपच जास्त एक्झर्शन झालं. That's fine, I am back to normal. बाकी डान्स झिरा डान्सचे कॉम्पिटिशन्स जागरणाच्या दिवशी आमच्या इथे गणपतींना होतातच. खरं सांगतो भाई, माझे ना होप्स गेलेले पूर्ण मोदक खायचे या राहिलेल्या तीन दिवसात, पण आता परत जागे झालेले आहेत. जसं आपण सिक्स्टी एट ब्रेक केलंय, आता मला शंभर किलोमीटर डेली चालायला लागलं तरी चालेल, पण मी सिक्स्टी सेवनला पोहोचूनच राहणार. आणि अजून एक आपण मेजर डाएट चेंज करतोय उद्यापासून. काय एक्झॅक्टली तो चेंज आहे हे उद्याच कळेल.